आजकालच्या वेगवान जगात जिथे सोशल मीडिया हे एक मोठे व्यासपीठ आहे, तिथे स्टार्स फक्त मनोरंजनच नाही तर सामाजिक मुद्द्यांवरही बोलतात. ते त्यांच्या चाहत्यांना प्रेरणा देतात, जागरूक करतात. हे सगळे इतके सोपे नसते. कधी कधी त्यांचे हे प्रयत्न उलटे पडतात आणि लोक त्यांना ट्रोल करण्यासाठी कारण शोधतात. असाच एक किस्सा आहे Bollywood च्या लाडक्या अभिनेत्रीचा, जी नेहमीच तिच्या क्यूटनेस आणि टॅलेंटने चर्चेत असते. मी बोलतीये आलिया भट्टबद्दल. ती नुकतीच एका मोठ्या सामाजिक मोहिमेत सामील झाली आहे, पण त्यावरूनही तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. चला जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. नुकतेच चंदीगडच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच एनसीबीने त्यांच्या एक्स अकाउंटवर आलिया भट्टचा एक व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की 11 लाखांहून जास्त वेळा पाहिला गेला आणि 680हून अधिक वेळा रिपोस्ट झाला. व्हिडिओमध्ये आलिया खूप साध्या आणि प्रभावी भाषेत बोलते आहे. ती म्हणते, नमस्कार मित्रांनो, मी आलिया भट्ट. आज मला तुमच्याशी एका अतिशय गंभीर मुद्द्यावर बोलायचे आहे. ड्रग्ज व्यसन जे आपल्या जीवनासाठी, समाजासाठी आणि राष्ट्रासाठी धोकादायक बनत आहे. ती लोकांना ड्रग्ज विरोधात उभे राहण्याचे आवाहन करते आणि एनसीबीच्या मोहिमेत सामील होण्यास सांगते. ती म्हणते, आयुष्याला हो म्हणून ड्रग्जला नाही म्हणा आणि लोकांना एक ई प्रतिज्ञा घेण्यासाठी लिंक आणि QR कोडही देते. एनसीबीच्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे, आलिया भट्ट एनसीबीशी हात मिळवणी करत आहे. हे पाहून वाटते की ही मोहीम खूपच महत्वाची आहे, कारण आजकाल ड्रग्जचे प्रमाण समाजात वाढतच चालले आहे. आलिया सारख्या स्टारने यात भाग घेतल्याने लाखो तरुणांना प्रेरणा मिळू शकते. पण हे सगळे इतके सकारात्मक असते तर मजा काय? सोशल मीडियावर काही लोकांनी आलियाच्या या प्रयत्नावर आक्षेप घेतला आणि ट्रोलिंग सुरू केले. एका युजरने कमेंट केली, हे आवाहन आधी तुमच्या घरापासून सुरू करा. दुसऱ्याने म्हटले, तिला ब्रँड अँबॅसेडर बनवण्यासाठी हा विचार अगदी फालतू आहे. काहींनी तर रणबीर कपूरचा फोटो शेअर करून टीका केली. हे पाहून वाटते की लोक स्टार्सच्या प्रत्येक गोष्टीत काही ना काही शोधतात. पण दुसरीकडे अनेक चाहत्यांनी आलियाला पाठिंबा दिला. ते म्हणतात, आलिया तू खूप छान काम करत आहे, ड्रग्ज विरोधात बोलण्यासाठी धन्यवाद. अशा मिश्रित प्रतिक्रिया येत आहेत. हे दाखवते की सोशल मीडिया हे एक दोनधारी तलवार आहे. एकीकडे प्रशंसा, दुसरीकडे टीका. आलिया भट्ट ही फक्त सामाजिक मोहिमांसाठी नाही तर तिच्या दमदार अभिनयासाठी ही ओळखली जाते. तिचा नुकताच आलेला जिगरा हा सिनेमा प्रेक्षकांच्या अपेक्षांना पूर्णपणे खरा उतरला नाही, पण तरीही तिच्या अभिनयाची चर्चा झाली. आता सगळ्यांच्या नजरा आहेत तिच्या आगामी लव्ह अँड वॉर या सिनेमावर. हा चित्रपट सध्या शूट होत आहे आणि यात आलिया सोबत विकी कौशल आणि तिचा नवरा रणबीर कपूर दिसणार आहेत. प्रदर्शनाची तारीख अजून जाहीर झालेली नसली तरी चाहत्यांमध्ये या सिनेमाची क्रेज आधीच दिसत आहे.
आलिया नेहमी तिच्या भूमिकांमध्ये नवीन काहीतरी आणते, मग ती रोमॅन्टिक हिरोईन असो की एखादी सशक्त स्त्री. आलिया भट सारखे स्टार्स जेव्हा सामाजिक मुद्द्यांवर बोलतात तेव्हा ते खूप महत्वाचे असते. ट्रोलिंग होईलच, पण त्यातूनही एक सकारात्मक संदेश पसरतो. तुम्ही काय म्हणता? आलियाच्या या मोहिमेला तुम्ही पाठिंबा द्याल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.